Ahmednagar जिल्ह्यातील क्लेरा ब्रूस हायस्कूलच्या मैदानावर दिनांक 3 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या वतीने आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यासाठी सकल ओबीसी आयोजन समितीच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे.
या मेळाव्यास राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा ओबीसी नेते छगन भुजबळ, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, गोपीचंद पडळकर, माजी मंत्री महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, राम शिंदे, कल्याणराव दळे, लक्ष्मण गायकवाड, शब्बीर अन्सारी, PT Chavan, Daulat Shitole, Satsang Munde, Laxman Hake आदी ओबीसी नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ओबीसी समाजाचा विरोध नव्हता, परंतु ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशा प्रकारची स्पष्ट भूमिका ओबीसी समाजाची आहे. परंतु मराठा आरक्षणाचा अध्यादेश जाहीर झाल्यानंतर ओबीसी समाजात तीव्र असंतोष आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. तसेच एक प्रकारची अन्याय झाल्याची घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर नगरमध्ये ओबीसींचा पहिला भव्य मेळावा होणार आहे. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे अशी आग्रही मागणी ओबीसी समाजाच्या वतीने पुढे करण्यात येत आहे. या मेळाव्याला नगर जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येने ओबीसी समाज उपस्थित राहणार आहे. या मेळाव्यासाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. नगर शहरातील पार्किंगची व्यवस्था पांजरपोळ मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, मार्केट यार्ड चौक, YMC मैदान, खालकर हॉस्पिटल जवळ, Ahmednagar बॉईज हायस्कूल मैदान, कोठी रोड या ठिकाणी करण्यात आले आहे. तसेच सभेच्या ठिकाणी अल्पोपहार आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आरोग्य व्यवस्थेसाठी रुग्णवाहिकांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. लोकनेते कैलासवासी बबनराव ढाकणे यांचे नाव प्रवेशद्वाराला देण्यात आले. तरी या महाएल्गार मेळाव्यासाठी ओबीसी समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
नगरच्या क्लेरा ब्रुस हायस्कूलच्या मैदानावर ओबीसी भटके विमुक्त एल्गार मेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आणि ओबीसीचे नेते नामदार छगन भुजबळ साहेब, आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, माजी आमदार प्रकाशजी शेंडगे साहेब, माजी मंत्री महादेवजी जानकर, माजी मंत्री आमदार राम शिंदे, तसेच रामोशी समाजाचे नेते दौलतराव शितोळे, बारा बलुतेदार महासंघाचे राज्याचे अध्यक्ष कल्याणराव दळे आदी प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही एल्गार परिषद संपन्न होणार आहे. कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्यानंतर राज्याला नामदार छगन भुजबळ साहेब यांचं खंबीर नेतृत्व ओबीसी समाजाला मिळालेलं आहे. आणि एका बाजूला मराठा आरक्षणाची चर्चा होत असताना, मराठा आरक्षणाचे वेगवेगळे आंदोलन होत असताना या आंदोलनाची दुसरी बाजू सुद्धा शासनाला आणि MAHARASHTRAतील जनतेला कळणं अत्यंत आवश्यक आहे.
उद्याच्या 3 फेब्रुवारीला नगर येथे क्लेरा ब्रूस हायस्कूलवर मैदानात सर्व जिल्ह्यातील ओबीसी मार्फत एक मेळावा आयोजित केला आहे. त्यासाठी छगनराव भुजबळ साहेब, प्राध्यापक आमदार राम शिंदे, गोपीचंद पडळकर, महादेवराव जानकर, TP Munde, सर्वच ओबीसी नेते या ठिकाणी येऊन सर्व ओबीसींना संबोधित करणार आहे. विषय महत्वाचा असा आहे की मराठा समाज आमचा थोरला भाऊ आहे आणि त्या थोरल्या भावाला आरक्षण मिळण्यासंदर्भात आमची तळमळ आहे. पण कालही होती, आजही आहे, उद्या असणार आहे. फक्त त्यांना स्वतंत्र आरक्षण मिळावं ही आमची भावना आहे आणि ओबीसी मध्ये आमचं जे आरक्षण आहे ते अबाधित ठेवावं अशी सरकारला विनंती आणि आमची मानसिकता सगळ्या राज्यातल्या ओबीसींची आहे आणि त्या निमित्तानं हा मेळावा आयोजित करण्यात येत आहे. तर सरकारने ओबीसीचं आरक्षण कुठेही डिस्टर्ब न करता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं.
NTV news Marathi, Ahmednagar.